प्रेमसंबंधातून संतापलेल्या प्रियकराने एका अठरा वर्षीय तरुणीवर चॉपरने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना हिंजवडी परिसरात घडली आहे. ही घटना शनिवार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास साखरे वस्ती हिंजवडी येथे घडली. हल्ल्यात तरुणीच्या चेहऱ्यावर, हातावर आणि शरीराच्या विविध भागांवर गंभीर जखमा झाल्या आहेत. सध्या तिची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले जात आहे. पोलिसांच्या माहितीनुसार, जखमी तरुणी आणि मुख्य आरोपी योगेश भालेराव यांच्यात काही महिन्यांपासून प्रेम संबंध होते. मात्र योगेश विवाहित असून त्याच्या पत्नीने या संबंधांमुळे त्याच्याशी दुरावा ठेवला होता. अलीकडेच तरुणी दुसऱ्या व्यक्तीच्या संपर्कात असल्याचे योगेशला समजल्याने तो संतप्त झाला. रागाच्या भरात त्याने दोन साथीदारांसह प्रेम लक्ष्मण वाघमारे आणि एका अल्पवयीन मुलाच्या मदतीने तरुणीवर चॉपरने हल्ला केला. या घटनेनंतर हिंजवडी पोलिसांनी तातडीने कारवाई करत तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त कुर्हाडे आणि पोलीस निरीक्षक बाळाजी पांढरे यांनी या घटनेची पुष्टी केली असून पुढील तपास सुरू आहे.